कासेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शहाजहान शेख यांची बिनविरोध निवड. कासेगाव सत्यवर्तन प्रतिनिधी. कासेगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शहाजहान शेख यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दक्षिण Solapur तालुक्यातील या ग्रामपंचायतीच्या इतिहासात प्रथमच मुस्लिम समाजातील व्यक्ती उपसरपंचपदी निवडून आल्याने ही निवड विशेष मानली जात आहे. शहाजहान शेख हे माजी सैनिक असून शिस्त, अनुभव आणि सेवाभावी दृष्टिकोन यासाठी त्यांची ओळख आहे. त्यांच्या निवडीमुळे ग्रामपंचायतीच्या कारभाराला नवे बळ मिळेल अशी अपेक्षा ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे. निवड जाहीर झाल्यानंतर सरपंच यशपाल वाडकर यांनी ग्रामविकासासाठी सर्व सदस्यांनी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. उपसरपंच शहाजहान शेख यांच्या नेतृत्वाखाली गावातील मूलभूत सुविधा, स्वच्छता व्यवस्था, पाणी पुरवठा तसेच नागरिकांच्या समस्या तत्परतेने सोडवण्यावर भर दिला जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. निवडीनंतर बोलताना शहाजहान शेख म्हणाले, देशसेवेप्रमाणेच गावा गावसेवाही प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यांच्या या भूमिकेचे ग्रामस्थांनी स्वागत करत अभिनंदनाचा वर्षाव केला. दरम्यान, या निर्णयामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजात सकारात्मक बदल घडतील आणि गावाच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल अशी आशा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.